नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि खरं तर आज वर्षाचा शेवटचा दिवस, वर्षाचा शेवटचा दिवस अशासाठी कारण आपलं खरं मराठी नववर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं, परंतु हॅपी न्यू इयर करताना कॅलेंडरप्रमाणे जानेवारी हे बदलतं वर्ष म्हणून ओळखलं जातं. आणि त्यानिमित्ताने दरवर्षी मी कुठे ना कुठे बाहेर असतो. 2023ला जल्लोष 2023 म्हणून तुम्ही बघितलं असेल, तर 2024ने भरपूर असं काय काय दिलं आहे आणि youtuber म्हणून मला एक वेगळी ओळख मिळाली जी 2023ला कमी होती. 2024ला सुरुवात झाली आणि तिथून खरं तर youtuber म्हणून एक सुरुवात चांगली झालेली आहे. आणि त्यामधून इन्कम किंवा काही गोष्टी हे सुरुवात पण झालेलं आहे आणि याचा इन डिटेल व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खरं तर 5000 सबस्क्रायबरची फॅमिली माझी पूर्ण होत आली आणि काही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न या माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत करणार आहे की कशा प्रकारे 2024ची सुरुवात झाली, कशा प्रकारचे मी व्हिडिओ केले, हे संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न छोटासा मी आज करत आहे आणि तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला पण तो आवडेल. आणि यावर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही ते. आणि सर्वप्रथम तुम्हाला मी नवीन वर्षाच्या हॅपी न्यू इयर करतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि येणारं वर्ष तुम्ही माझ्यासोबत जसे जोडलात तसे तुमचे जे काही फ्रेंड्स असतील त्यांना लवकरात लवकर जोडून सबस्क्रायबर वाढवून माझी एक 10,000 फॅमिली जे माझं टार्गेट आहे येणाऱ्या वर्षाचं 2025चं ते कंप्लीट व्हावं अशी मी तुमच्या चरणी एक प्रार्थना करतो, तुमच्या चरणी एक इच्छा व्यक्त करतो. कारण तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि तुम्ही जर सबस्क्रायबर माझे वाढवले नसतात किंवा तुम्ही माझे व्हिडिओ शेअर केले नसते तर आज एक youtuber म्हणून एक ओळख वेगळी झाली नसती. आणि त्यामुळे तुमचं मी खरोखरच धन्यवाद देतो. अशाच प्रकारे माझ्यावर भरपूर प्रेम करत राहा, भरपूर अशी साथ द्या आणि youtuber म्हणून तुमच्या आमच्या मनातलं जे काही कोकणचा रायडरचं पेज आहे ते असंच वाढत राहू दे आणि मलाही साथ मिळू दे. आणि तुमचंही त्यामुळे जर एखाद्या वेळी तुमच्याही काही व्हिडिओ करायचे असतील तर नक्की मला सांगा, मी नक्कीच त्याचा प्रयत्न करेन. मात्र काही गोष्टी यूट्यूबवर रेस्ट्रिक्शन असतात ते सोडून मी बऱ्याचशा व्हिडिओ बनवू शकतो.
आणि पहिल्यांदाच मी असा लाईव्ह येऊन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मी तुम्हाला आता 2024चा साधारण जो सुरुवात आहे आणि शेवटपर्यंत कशाप्रकारे व्हिडिओ बनवले त्याचा एक मी स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवणार आहे आणि ते तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला असेल, परंतु तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत यावर्षी 2025चा हा शेअर करा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर अजून वाढतील. आणि जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंटची खूप कमी येते, मलाही समजत नाही नक्की कशा प्रकारे व्हिडिओ बनवू किंवा अजून काही तुमच्याकडनं काही मत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काही गोष्टी नाही पटल्या तरी तुम्ही सांगू शकता, जेणेकरून यूट्यूबवरनं मला त्यामधनंच काहीतरी अभ्यास करून मला समजेल की अशा प्रकारे व्हिडिओ बनवायला पाहिजे किंवा काही गोष्टी या तुमच्याकडनंच आम्हाला शिकायला मिळतात, त्यामुळे नक्की सांगा. तर शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो, माझे सबस्क्रायबर असेच वाढत राहो आणि तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये असेच काहीतरी नवनवीन कल्पना, नवनवीन योजना घेऊन यावेत, जेणेकरून तुमचाही प्रत्येक ठिकाणी तुम्ही जे कुठेही कामानिमित्त, धंद्यानिमित्त कुठेही असाल तिथे तुमचं हे प्रगतीपर काम होत राहो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढे तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो. धन्यवाद.
तर नमस्कार, मी आज तुम्हाला सर्वप्रथम कशा प्रकारे आपण आणि मी जास्तीत जास्त मालवणीत बोलण्याचा प्रयत्न करतोय, तर मी तुमका सांगतोय की कोकणचा रायडर ह्या कशा प्रकारे शोधू शकतात तुम्ही youtuber. तर आपल्या इकडे बघू शकतात, मायक्रोफोन पण असतात, त्याच्यावर तुम्ही सांगू शकतात की कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल. हे चुकीचं आहे ना,
Microphone का रास्ता दिखाओ Urdu Rider.
तर परत एकदा मी बोलतोय, कोकणचा Raider YouTube channel.
Kokancha Raider YouTube channel.
तर तुम्ही बघू शकता इकडे माझं संपूर्ण असं पेज आहे आणि हे पेज म्हणजे तुम्हाला टाईप पण करायची गरज नाही, असं बोलल्यानंतर पण तुम्ही व्यवस्थितपणे हे कोकणचा रायडर असं येऊ शकतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे ऑलरेडी मी सबस्क्राईब केलेलं आहे, माझं हे दुसरं अकाउंट आहे. तर इथून तुम्ही बघू शकतात माझे इथे व्हिडिओ दिसत आहेत आणि 2023चा व्हिडिओ इथे तुम्ही बघू शकतात आहे यामध्ये आणि प्ले करू शकतात. इथे प्ले केल्यावर हा शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे हा शॉर्ट व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला लॉंग व्हिडिओ पण दाखवतो. इथे बघू शकतात, पहिल्यांदाच इथे तुम्ही बघू शकता थोडंसं नेट स्लो आहे, मी थोडासा वायफाय बंद करण्याचा प्रयत्न करतो.
तर इथे बघूया आपण आता. तर समीरचं लग्न दिसतंय, झाराप कुमारवाडीतील 5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन दिसतंय, त्यानंतर हळदी समारंभ दिसतोय प्रसादचा, त्यानंतर लायन्स फेस्टिवल जे मी काल 2 दिवसापूर्वी गेलो होतो ते दिसतंय. काही व्हिडिओ दिसत आहेत, मामाच्या मुलीचा साखरपुडा दिसतोय आणि जास्त या माझ्या इथले लोकल व्हिडिओ आहेत ते दिसत आहेत गणपती बाप्पाचा. तर इथे तुम्हाला दिसू शकता आणि ह्या माझा लोगो आहे, तो लोगो तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला 2024चं थोडक्यात कशा प्रकारे सुरुवात झाली होती हे दाखवतो. हे माझं संपूर्ण पेज आहे. तुम्हाला जर एखादी व्हिडिओ बघायची असेल तर इथे तुम्ही जाऊ शकता. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं आणि आपली पॉप्युलर व्हिडिओ कोणती आहे ती पण इथे दिसते आणि इथे बघू शकता जो मी माझ्या भावई मंदिरमधला, आमच्या भावई मंदिरमधला जो व्हिडिओ बनवला होता त्याला एक व्ह्यू झाले होते. त्यानंतर आमच्या कुमारवाडीतल्या एका मुलानेच म्हणजे गणेश हरमलकर यांच्या मुलाने कैवल्य याने जो गायन केलं होतं त्याला पण चांगले व्ह्यू झाले होते. त्यानंतर आग्नेवाडीची जत्रा, असे काही व्ह्यू झाले आहेत. मी संपूर्ण तुम्हाला दाखवत नाही, मला 2024चं तुम्हाला एक सांगायचं आहे. तर इथे बघू शकतात पॉप्युलर व्हिडिओ वगैरे तुम्ही कशा प्रकारे ओल्डेस्ट व्हिडिओ असं आपण बघू शकतो, लाईव्ह बघू शकतो. आणि ही आहे प्लेलिस्ट, यामध्ये मी काही प्लेलिस्ट बनवली आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा आहे कोकणातील पारंपरिक शेती, यामध्ये मी तुम्हाला पारंपरिक ज्या काही गोष्टी आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सिंधुदुर्ग जॉब रिलेटेड काही व्हिडिओ असतील तर ते मी टाकण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. त्यानंतर कोकणातील कला म्हणजे एखादी कला जी वाढण्यासाठी मदत होते त्यासाठी आपण ही कला कशा प्रकारे जपतो, त्यामध्ये गणेश मूर्तिकार असतील, अनेक कला आहेत जे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर कोकण वाचवा मोहीम, जे कोकणी रानमाणूस कोकण वाचवा मोहीम आणि प्रसाद गावडे यांच्याशी पण माझं एकदा भेटणं झालं होतं, या वर्षीच ते झालं होतं खरं तर. तर मला प्रेरणा कधी आधीपासून होती त्यांचीच, तर काही गोष्टी मला वाटतात त्या कोकण वाचवा मोहीममध्ये मी पण व्हिडिओ टाकतोय. त्यानंतर निसर्ग कोकणचा म्हणजे कोकणामध्ये जो निसर्ग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिसू शकतो. म्हणजे हे संपूर्ण ओपन केल्यानंतर तुम्हाला यामध्ये व्हिडिओ दिसणार आहेत. त्यानंतर आहे कोकणातील सण व चालीरीती, यामध्ये आपण काही सण साजरे केले जातो, रक्षाबंधन, नागपंचमी, काही सण असतात आणि आपले जे काही चालीरीती आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न. त्यानंतर कोकणातील दशावतार नाटक, ही एक कला आहे आणि एक वेगळी कला आहे आणि याला एक वेगळं प्लेलिस्ट मी बनवले, कारण मी पहिल्यांदा थोड्या नाटकाचे वगैरे व्हिडिओ बनवायचो. त्यानंतर मंदिरे आणि देवस्थाने ही 107ची प्लेलिस्ट आहे, कारण सर्वाधिक व्हिडिओ माझ्या मंदिरे आणि देवस्थानांवरच असतात. बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल तर मी जास्तीत जास्त मंदिरे आणि देवस्थान फिरत असतो आणि आजपर्यंत सिंधुदुर्गातील अनेक मंदिरं मी फिरण्याचा प्रयत्न माझ्या व्हिडिओमार्फत केला आहे. त्यानंतर रायडर रिलेटेड काही व्हिडिओ मी बनवले होते ते पण टाकलेत. त्यानंतर हे सिंधुदुर्ग दर्शन, त्यामध्येच तुम्हाला बघू शकतात तुम्ही ही प्लेलिस्ट आणि सेम प्लेलिस्ट आहे ती म्हणजे कोकणातील मंदिरे व देवस्थाने. यामध्ये कसं आहे की कोकणातील मंदिरे ही म्हणजे प्रत्येक रत्नागिरी असेल आपली, त्यानंतर रत्नागिरी आणि रायगड किंवा अशा जर असेल तर ते मी म्हणजे कोकण, हे कोकण रिलेटेड काही व्हिडिओ आहेत. पण सिंधुदुर्ग दर्शनमध्ये सिंधुदुर्गातले सगळ्या व्हिडिओ इथे मी दाखवण्याचा प्रयत्न यामध्ये करतो. तर मी तुम्हाला आता फक्त व्हिडिओमध्ये दाखवतो की यामध्ये आता हे कसं आलं आहे की हे पॉप्युलर व्हिडिओ आले, पण मी तुम्हाला दाखवतो साधारण कधीपासून मी ह्या व्हिडिओ टाकतो आणि हल्लीच्या व्हिडिओ काय आहेत ते इथे आपल्याला बघायला मिळणार. आणि ते बघू शकता मी स्क्रोल करतोय जास्तीत जास्त, मी तुम्हाला सुरुवात दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कधीपासून मी साधारण ह्या वर्षीच्या व्हिडिओ सुरुवात केले आहेत. 11th month एगो असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला प्लेलिस्ट प्ले करून एक दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे मला थोडासा. तुम्ही नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो की कोणत्या व्हिडिओ कशा प्रकारे चालले आहेत आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला फायदा होतो की नाही ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे बघू शकतात, तर 2024ची सुरुवात ही कुलदेवता मंदिर जागरण सोहळा मानगाव कुंभारवाडी येथून झाली होती आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. यामध्ये मी गोंधळ होता आणि हे दरवर्षी इकडे होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकतात इकडे PSC Talkat ची जी पूजा होती ती तुम्हाला दाखवतो. त्यानंतर हे नाटक होतं. त्यानंतर कुंभारवाडीची जत्रा होती ती तुम्हाला दाखवतो. त्यानंतर शाळेतील मुलांची दशावतार नाटक होतं, शाळेच्या आमच्या कार्यक्रम होते त्यामध्ये मी दाखवलं. त्यानंतर राम मंदिराचा एक गेल्या वर्षी खूप असं हे होतं आणि त्यामध्ये मी एक सिंधुदुर्गातील पांडवकालीन श्री राम मंदिर आहे दोडामार्ग तालुक्यामध्ये हेवाळे गावामध्ये ते दाखवण्याचं, हेवाळे मुळस गाव आहे आणि हे रामघाट असा तिकडनं एक जो घाट आहे त्या घाटाला पण नाव दिलं होतं रामघाट. तर हे एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याला पण थोडेसे कमी व्ह्यूज आले. त्यानंतर तुम्ही खडपातली जत्रा, आपली एक फेमस जत्रा कुंभारवाडीतली, त्याला व्ह्यूज चांगले आले. नाटकाचा व्हिडिओ होता, एक 2200 व्ह्यूज आले होते. त्यानंतर मी दोडामार्ग तालुक्यातील पुरातन मंदिर तेरवण मेढे हे पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला 2024मध्ये. त्यानंतर असनी शाळेतील काही व्हिडिओ होते. त्यानंतर हे दशावतारी नाटक होतं दत्त माऊली, म्हणजे आपले मित्र दत्तप्रसाद शेणई यांच्या नाटकाची एक तुम्हाला एक व्हिडिओ बघायला मिळणार होती. कोलगावमध्ये ते नाटक होतं.
त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता, ह्या व्हिडिओला पण चांगले व्ह्यू झाले होते नाटकाच्या. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकतात ही गाजलेली बैलगाडा शर्यत 2024 आणि मी पहिल्यांदा व्हिडिओ केला आणि खूप चांगला व्हिडिओ चालला, म्हणजे 1700 व्ह्यू झाले. पण मला वाटलं नव्हतं एवढा व्हिडिओला येईल. आणि मी हा एक व्हिडिओ बनवला होता जो मी फर्स्ट टाईम मला एक व्हिडिओच्या जो सुरुवात असते त्या सुरुवातीला दाखवण्याचा करण्यासाठी मी तो गेल्या वर्षी म्हणजे आता हे गेलेलं वर्ष आहे आपलं 2024, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये जे कार्यक्रम असतो उपरलकर देवाचा तो इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर शाळेतीलच एक मुलांनी केलेलं नाटक आहे. त्यानंतर मला एक हुमरस प्रीमियम लीगवाल्यांनी जे बोलवलं होतं की एक क्रिकेटच्या मॅचची एक व्हिडिओ होऊन जाऊन दे, आणि तो एक सामना मी व्हिडिओ केला होता. त्याचे चांगले व्ह्यूज नव्हते, परंतु एक व्हिडिओ करण्याचा संधी मला त्यांच्याकडून मिळाली. सबस्क्रायबर माझे वाढले त्यामुळे. हे दशावतार नाटक वगैरे होतं. आणि तुम्ही बघितलं सर 2024ला विशाल परब यांनी सावंतवाडीमध्ये खूप असे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामधला एक हे कार्यक्रम होता अवधूत गुप्तेंचा, तर तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक 91 राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन झालं जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होतं आणि सावंतवाडी तालुक्यामध्ये होतं, आणि ते पण चांगल्या प्रकारे चाललं. 1700 व्ह्यूज त्याला पण आले. त्यानंतर आपल्या मार्कंडेश्वर मंदिर जो आहे त्या मंदिरातील मी हा व्हिडिओ बनवला होता, तो दरवर्षीच असणार आणि तो व्हिडिओ मी बनवला 2024चा वर्धापन दिनाचा. मानसेश्वरच्या जत्रेला गेलो होतो, त्याच दिवशी मानसेश्वरच्या जत्रेचा पण एक मानसेश्वरची जत्रा असते आणि मी मार्कंडेश्वर मंदिरातले काही व्ह्यूज केले होते आणि ते तुम्ही बघू शकता. गवळण वगैरे झाली होती, कार्यक्रम झाले होते. त्यानंतर शिवप्रेमी मित्रमंडळ यांनी शिवजयंतीनिमित्त काही कार्यक्रम आयोजित केले होते, खेळ होते, मर्दानी खेळ होते आणि ते तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर कलेश्वर मलेश्वर या मंदिरात कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाची एक नाट्यप्रयोग होता आणि त्या नाट्यप्रयोगामध्ये मी दशावतारी आरतीची जी व्हिडिओ केली होती तो व्हिडिओ केला होता. आणि पहिल्या वर्षी मी केलेल्या व्हिडिओला तेवढा प्रसिद्ध आला नव्हता, परंतु गणेश मंदिर उभादांडा येथील एक मंदिर मी गेली 2 वर्ष जातोय त्या ठिकाणी आणि खरोखरच मला पण तिथे गेल्यानंतर खूप आनंद मिळतो, खूप मनाला समाधान मिळतं आणि तो व्हिडिओ पण मी दरवर्षी करतो. तर यंदाही केला होता. त्यानंतर मला खरा व्हिडिओची व्ह्यूज आले होते ते म्हणजे बाबांसोबत मी गेलो होतो आग्नेवाडीच्या जत्रेला आणि त्याला 15,000 व्ह्यूज आले होते आणि खूप चांगला व्हिडिओ झाला होता. 5 मिनिटात दर्शन पण झालं होतं आणि तो मी व्हिडिओ टाकला. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे 9 महिने म्हणजे अजून 9 मंथ एगो दाखवत आहे, अजून किती व्हिडिओ मी टाकले असतील तर तुम्ही बघू शकता. थोडे स्किप करतो कारण तुम्हाला पण जास्त वेळ मी घेणार नाही तुमचा पण. या वर्षीचा शेवटची ही रात्र आहे आणि शेवटच्या रात्री मी शेवटच्या क्षणी हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर काय बनवू व्हिडिओ किंवा काय सांगू तुम्हाला असा प्रश्न पडला होता. आणि त्यानंतर मी बघितला तर तुम्ही कलेश्वर मंदिर नेरूळ येथील हे रथोत्सवाला गेलो होतो आणि एक वेगळ्या ठिकाणी गेलो होतो. 4 गावांच्या सीमेवर असलेल्या हळदीचा मठ येथील हे एक देवस्थान आहे सिद्ध महापुरुष म्हणून, त्या ठिकाणी गेलो. तिथे एक चांगला अनुभव मला मिळाला. व्ह्यूज कमी आले परंतु तिथे जाण्याचा अनुभव चांगला होता. कधी कधी कसं असतं की व्हिडिओ बनवण्यासाठी मी जात नाही, परंतु एखादा नवीन अनुभव घेण्यासाठी नक्कीच जातो आणि त्याचा फायदा पण होतो. त्यानंतर अखेरीचा रथोत्सव गेला. त्यानंतर बकरा चषक होतं आणि या बकरा चषकला मी पण थोडंसं स्पॉन्सरशिप केली होती आणि त्यावेळी चांगले व्ह्यूज आले. म्हणजे असं वाटलं की कधी कधी स्पॉन्सरशिप केल्यामुळे पण आपल्याला पण थोडासा एक फायदा होतो आणि 2500 व्ह्यूज त्या व्हिडिओला आले होते आणि बकरा चषक होता खास. त्यानंतर मी एक असणे गावातील हे जे त्यांचा कार्यक्रम असतो आणि एक शिमगोत्सव असतो तो कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सांगलीचा गुरुबा म्हणजे जो मार्च महिना होता तो माझा संपूर्ण बिझी होता. जगप्रसिद्ध मांड उत्सव नेरूळमधला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावातील चौथ्या दिवशीचे जे काही चालीरीती आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याला पण व्हिडिओला चांगले व्ह्यू झाले. धुळवड आमची जी गावाची होती ती दाखवली. त्यानंतर मी कुणकेरी उडोत्सवाला पण गेलो, तिथे पण मला चांगले व्ह्यूज आले आणि थोडासा व्ह्यूज येण्याची चान्सेस मला वाढले. म्हणजे 4 महिन्यांमध्ये थोडंसं लीड व्हायला तयार लागली आणि त्यामध्ये असण्याच्या शिमगोत्सवाला एक 5000 व्ह्यूज आले. त्यानंतर सिंधुदुर्गातील झोंबे उत्सव आणि एक 2024ला रील्स मालवणीने एक अवॉर्ड सुरू केला आणि त्या अवॉर्डमध्ये मी पहिल्यांदाच गेलो होतो. मला एक इन्व्हिटेशन मिळालं, एक व्हिडिओ छोटासा बनवला होता आणि इन्व्हिटेशनला मला बरेचसे youtuber जे आपल्या सिंधुदुर्गातील अनेक नामवंत youtuber असतील, लकी दादा असतील, हे सगळेजण मिळाले मला.
आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता उमरस प्रीमियम लीगला पण मी तिथे भेट दिली आणि काही व्हिडिओ केले. मामाच्या मुलीचा साखरपुडा होता, श्रीराम जन्मोत्सव होता, तर मी तो व्हिडिओ बनवला. प्रसादची हळद होती. हे सगळं मे महिन्यामध्ये कोकणात उष्णतेची लाट आलेली, चित्ररथ देखावे. आणि इथे तुम्ही बघू शकता सिंधुदुर्गातली पहिली शाश्वत कोकण परिषद झाली आणि त्यावेळी मला कोकणी रानमाणूस भेटला. बऱ्याचशा काही गोष्टी शेअर केल्या. परत कधी भेटण्याचा योग आला नाही यावर्षी तरी, पण मला बरंचसं वाटतं की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रसाद दादा असतो त्या ठिकाणी जाण्याचा बघूया कधी योग येतो तो, तिथे जाण्याचं आहे. त्यानंतर दुसरा youtuber मित्रच एक निर्माण झाला, तो म्हणजे मनीष दादा, मनीष सावंत. त्याच्या लग्नामध्ये गेलो, तो व्हिडिओ बनवला, तो पण व्ह्यूज चांगले आले. रील्स फेस्टिवल होतं, रील्स मालवणीचं एक हे होतं, त्यावेळी त्या ठिकाणी गेलो. संदीप दादाचं घराचं जे घरप्रवेश केला त्यावेळी एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर पावसाळ्यामधले काही हे व्हिडिओ बनवले, तुम्ही बघू शकता. महादेवाच्या गेरवडे मे महिन्यामध्ये गेलो, यावर्षीचा पाऊस. जयतीरचा व्हिडिओ चांगला चालला, जूनमधला जो जयतीरचा व्हिडिओ होता. आणि हा मिरगाच्या पहिल्या पावसातला व्हिडिओ बनवला. आणि हे एक व्हिडिओ होता जो जुन्या आठवणी होते ते मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केले आणि ते आठवणी ते आज तुम्ही हा जर व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुम्हाला नक्कीच भेटणार. त्यानंतर हे विहिरीतून गरवून काढले होते मासे. त्यानंतर मित्राच्या इकडे गेलो, तिकडे एक नवीन पूल झाला होता, हे 6 महिन्यापूर्वीचा आहे. आणि पाऊस यावर्षी भरपूर कोकणामध्ये पाऊस पडला, आपल्या सिंधुदुर्गामध्ये पण भरपूर पाऊस झाला. आणि तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ तुम्ही जर प्ले केलात तर. आणि पावसाळ्यामध्ये मला मित्रासोबत कोल्हापूरला जाण्याचा एक योग आला आणि योगेशसोबत मी कोल्हापूरला गेलो होतो. आणि त्याचवेळी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की झारापमध्ये मगर पण दिसले, भरपूर पाऊस पडला होता आणि झारापचे जे मार्कंडेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी मगर आली होती. त्यानंतर श्रावण सोमवार निमित्त मी आकेरी रामेश्वर दर्शन घेतलं. नागपंचमी बाबा वॉटरफॉलला आमच्या एक टीमसोबत मी गेलो होतो. भावईची दिंडी तुम्हाला भावई मंदिराच्या इथे सप्ताहानिमित्त दिंडी होती शाळेतील मुलांची, ती दाखवण्याचा प्रयत्न. त्यानंतर गणपती बाप्पाचे साई गणेश चित्रशाळेमध्ये गेलो, बा हदनकर यांच्या शाळेमध्ये गेलो, ते पण चांगल्या प्रकारे व्हिडिओ चांगले चालले. कुडाळचे गणपतीच्या उत्सवाच्या वेळी, गणेशोत्सवाच्या वेळी व्हिडिओ बनवलेला कुडाळचं मार्केट एवढं चाललं नाही पण व्यवस्थित होता व्हिडिओ. तर शिरोडकरवाडीमध्ये यंदा जे दोन घरामध्ये गणपती ठेवण्यात आले नवीन, तर त्याचा एक व्हिडिओ बनवला, तो पण चांगला चालला.
त्यानंतर बघू शकता हे गणपतीचे काही व्हिडिओ आहेत, गणपती विसर्जनाचे. हे दरवर्षीचे जे व्हिडिओ आहेत ते मी कंटिन्यू आजपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बघू शकता हे गणपतीमध्ये माझे दरवर्षीचे जे व्हिडिओ आहेत ते मी दाखवतोच. 11 दिवसांच्या गणपती बाप्पांचा व्हिडिओ वगैरे ते तुम्ही बघू शकता, प्लेलिस्ट आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन जे बदललं आहे त्याचा मी व्हिडिओ बनवला. झाराप गावाचा हे गेल्या 2 महिन्यापूर्वीचा ओव्हरब्रिज कशा प्रकारे होतं याचा पण व्हिडिओ केला आहे. व्ह्यूज कमी आहेत पण तुम्ही बघू शकता. आणि आईबाबांना वगैरे घेऊन मी गणपतीपुळे दर्शन या वर्षी केलं, तो एक योगायोग आणि एक आठवण राहिली, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. याला पण व्ह्यूज जरा कमी आलेत. आणि त्यामध्ये मध्येच पाऊस पडला होता, तो व्हिडिओ बनवला. डबल वारी होती झाराप कुमारवाडीमध्ये, तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तीर्थक्षेत्र वालावलला दसऱ्यानिमित्त गेलो होतो. त्यानंतर बघू शकता भात कापणीचे काही थोडे व्हिडिओ बनवले, नरकासूरचा व्हिडिओ बनवला. आणि त्यानंतर लोटांगणाची जत्रा जी भावई देवीचे मी बरेचसे व्हिडिओ बनवतो, लाईव्ह व्हिडिओ केला. आणि हे हल्लीचे सगळे 1 महिन्यापूर्वीचे व्हिडिओ आहेत. हरमलची जत्रा, गोव्यातली जी जत्रा आहे ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर हल्लीच व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले ते म्हणजे कोंबड्याची जत्रा गोडेमुख देवस्थानची, तर त्याला एक चांगले व्हिडिओ व्ह्यूज आले. दत्त मंदिरला व्ह्यूज आले. त्यानंतर आपल्या रामेश्वर देवी भावई मंदिराचा जो दिव्य सोहळा झाला भेटीचा, त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवला. आणि तुम्ही बघू शकता हे काही एक नाट्यपुष्प होतं ते टाकण्यात आलं, एक नाटक होतं. आणि हल्लीच मी कुडाळ बाजारमधला व्हिडिओ बनवला. अचानक असा एक बोलून म्हटलं व्हिडिओ बनवूया, तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि लायन्स फेस्टिवल जे आज मी आज गेलो नाही, परंतु तुम्ही फर्स्ट दिवसापासून हे बघू शकतात, म्हणजे पहिल्या दिवशी उद्घाटन कार्यक्रम होता. तर यावर्षी मी अशा प्रकारे व्हिडिओ बनवले आणि बरंचसं तुम्ही साथ दिलात, त्याबद्दल तुमच्या आधी मी मनापासून धन्यवाद देतो आणि अशीच साथ देत राहा. आणि तुम्ही यातली कुठचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर नक्की बघण्याचा प्रयत्न करा आणि माझे व्ह्यूज वाढवण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते इतर लोकं बघतील. आणि हे लोकल व्हिडिओ आहेत, आपले लोकल व्हिडिओ नक्कीच शेअर करून आपण ते व्ह्यूज वाढवू शकता आणि मला पण एक प्रोत्साहन देऊ शकता. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा तुम्हाला happy new year once again. आणि हे नवीन वर्ष नक्कीच तुमच्या सुखमय असं आनंदाचं जावो, भरभराटीचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्यापैकी कोणाला जर यूट्यूबबद्दल काही माहिती हवी असेल किंवा कशा प्रकारे ग्रो करायचं असेल तर नक्की मी पण एक शून्यातनं हे सुरुवात केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला मी नक्कीच मदत करेन किंवा माहिती देण्याचा प्रयत्न करेन मला जसा वेळ असेल त्यावेळी. त्यामुळे तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्की कमेंट करा. धन्यवाद.